काय करतो रे मामा?
काय नाही परी, बसलोय.
मामा, जेवण बिवण झालं का नाही?
झालं की परी, तू जेवण केलं का?
केलं की.
काय खाल्लं?
भाजी चपाती.
होय.
हा. अरे मामा, आज कसला बी विचार प्रश्न, असं उत्तर देणार असं.
आज तू लय मूड मध्ये आहे ग. बर, विचारतो की तुला चांगलाच प्रश्न विचारतो.
अरे मामा, तू काय बी विचार, आज मी लय मूड मध्ये आहे. असं उत्तर देणार असं.
बर, तुला आता 100 पर्यंत एक दोनच विचारतो.
कसला बी प्रश्न विचार. अरे मामा, असं उत्तर देणार असं.
बर, तुला एक दोन पण येतात काय? मग तुला आता बाराखडीच विचारतो.
तू काय बी विचार मामा, असं उत्तर देणार असं.
म्हणजे परी तुला एक दोन पण येतात वाटतं आणि बाराखडी पण येते. थांब, तुला आता लईच अवघड प्रश्न विचारतो.
अरे मामा, तू कसला बी प्रश्न विचार, असं उत्तर देणार असं.
परे, मग सांग तू, जंगलाचा राजा कोण आहे?
मामा, असं असं.
अगं असं असं काय करायला लागली तू? मी तुला जंगलाचा राजा विचारलाय ना?
अरे मामा, तू पक्क येणार आहे. मी तुला म्हणली होती का नाही उत्तर असं असं देणार.
अरे देवा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर असं असं आहे काय? मी उगाच डोकं ताणून घेतलं. बरं बस शांत, मला मोबाईल बघू दे. आली कुठली शहाणी मला शिकवायला.
मामा, तुला मोबाईल बघून बघून बोर होत नाहीत का रे?
होय रे बाळा, मोबाईल मध्ये बघून बघून बोर होतो की.
होय रे मामा, तुला असं वाटत नाही का आपल्या संग खेळायला, धिंगाणा घालायला असं कोणतरी पाहिजे?
हा, पाहिजे की.
अरे मामा, आपण एक पप्पी आणू मग.
पप्पी आहे माझ्याकडे ऑलरेडी.
होय रे मामा, मला तर कवाच दिसली नव्हती.
तुला दिसली नाही पप्पी? तुला कशी दिसणार पप्पी? तूच आहे पप्पी.
मला म्हणतो का कुत्री मामा? मला म्हणतो कुत्री मला मामा. आता मी तुझ्याकडे मी येतच नसते. चालले मी आता, बस एकटा.
हा बोल बाबा हा.
मामा, तुला मोबाईल बघून बघून बोर होत नाहीत का रे?
होतो की.
होतो की.